नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली येथील नवीन वसाहत Rajarshi Shahu colony city survey number 23 जुना सिटी सर्वे नंबर 269/2 मधील या मिळकतीची हद्दमोजणी दिनांक 27/4/2023 रोजी पूर्ण झाली आहे आणि यासाठी महानगरपालिकेने भूमापन अधिकारी कार्यालय सांगली यांच्याकडे रुपये 2,85,000 मोजणी फी भरलेली होती आणि त्यानुसार मोजणी नकाशा नगर रचनाकार विभाग महापालिका यांच्याकडे जमा केलेला असून मिळकतीचे सामिलीकरण आणि आंतरविभाजन करून रेखांकन मंजूर करण्याबाबतची कार्यवाही सुरू असून यासाठीचा तयार नकाशावर माननीय आयुक्त यांच्या स्वाक्षरीने आवश्यक कागदपत्रासह अंतिम मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना भूमापन अधिकारी कार्यालय सांगली यांनी मनपास दिलेल्या पत्रात दिलेल्या आहेत. त्यानुसार आवश्यक कागदपत्रांसह प्रस्तावित सादर करून 210 36 एकूण 246 घरांची नोंद सिटी सर्वला होत असून यासाठी तत्कालीन नगरपालिका तसेच विद्यमान महानगरपालिकेच्या महासभेत ठराव मंजूर करण्यात आले आहेत. तत्कालीन आयुक्त माननीय रवींद्र खेबुडकर, माननीय सुनील पवार यांनी अनेक बैठका घेऊन सहकार्य केलं आहे. पालकमंत्री माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे, आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांची याकामी सहकार्याची भूमिका होती. आर्किटेक्ट श्री अंकल खोपे यांनी नकाशे तयार करण्याकामी सहकार्य केले. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी याबाबतीत पुढाकार घेऊन हा जटिल प्रश्न सोडवण्यासाठी गेली 15 वर्षापासून प्रयत्न केले. त्यांनी या कामी मनोज उर्फ आशिष गाडे, सुशांत कांबळे, शिवाजी वाघमारे, किशोर होवाळ, कालकथित सुभाष होवाळ, मिलिंद गाडे, अप्पासाहेब साबळे, शहाजी मोरे, शंकर कांबळे यांच्यासह अनेकांचे सहकार्य लाभले. सिटी सब नोंद झाल्यानंतर येथील रहिवाशांना रमाई आवास योजनेचा लाभ देण्यास सोयीस्कर होणार असून यापूर्वी रमाई आवास योजनेअंतर्गत बांधलेल्या घरांना बांधकाम पूर्णत्वाचा दाखला उपलब्ध होणार असून उर्वरित अनुदान उपलब्ध होणार आहे. आणि याविषयी आयुक्त माननीय शुभम गुप्ता यांनी मोजणीसाठी भरलेली रक्कम 2,85,000 आणि सामिलीकरण आणि आंतरविभाजनाची रक्कम यासाठी आवश्यक शासकीय फी येथील रहिवाशांकडून भरून घेण्यात यावी अशा लेखी सूचना प्रशासनास दिलेल्या आहेत आणि त्यामुळे गोरगरीब जनतेवर अन्याय होणार असून सदरची रक्कम महानगरपालिकेने भरावी अशी मागणी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी महापालिकेस केली आहे.